नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 30 नोव्हेंबर आणि शेतकरी मित्रांनो, उद्यापासून जे आहे राज्यातील वातावरणामध्ये बदल होणार आहे. तर उद्यापासून राज्यामध्ये पावसाची शक्यता कोणत्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर जाणून घेऊया सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जे आपल्याला पावसाचे वातावरण सध्या पाहायला मिळत नाही, परंतु उद्यापासून जे आहे राज्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहणार आहे. उद्यापासून जे आहे राज्यातील हवामान आपल्याला थोडंफार ढगाळ वातावरण राहील दुपारनंतर. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये 1 डिसेंबरपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर 1 डिसेंबरच्या दरम्यान 1 डिसेंबरपासून ते 7 डिसेंबरच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये भाग बदलत जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्या 30 नोव्हेंबर आणि उद्यापासूनच जे आहे राज्यामध्ये वातावरणामध्ये बदल होणार आहे. आणि 1 तारखेदरम्यान विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे 1 तारखेदरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये हळूहळू जे राज्यामधील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. 1 तारखेपासून राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. राज्यामध्ये 7 डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी धन्यवाद.